उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र येणार? अंबादास दानवे म्हणाले, निवडणुकीत पराभव झाला की अशा चर्चा सुरू होतात. विधानसभा निवडणुकीनंतर धक्कादायक निकाल समोर आलेला आहे. महायुती वगळता इतर कोणत्याही पक्षाला पुरेसे यश मिळालेलं नाही. महाविकास आघाडीमधील तीनही घटक पक्षांचा दारुण पराभव झाला आहे, तर मनसे आणि वंचित बहुजन आघाडीसारख्या पक्षांना 100हून अधिक जागा लढवूनही एकही आमदार निवडून आणता आलेला नाहीये. मनसेची स्थापना झाल्यापासून प्रथमच विधानसभेत मनसेचा एकही आमदार नसणार आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे पक्षाची मोठी पिछेहाट झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी 95 जागांवर निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना केवळ 20 जागा जिंकण्यात यश आले. तसेच आता मविआमधून आपण बाहेर पडले पाहिजे अशी मागणी उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचे नेते करत आहेत. आता दुसरीकडे भाजपाला पाठिंबा देऊनही मनसेला यश मिळालेलं नाही, त्यामुळे पुन्हा दोन्ही ठाकरे बंधूंसाठी आता एकत्र येण्याची योग्य वेळ असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. आणि यावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्पष्ट मत नोंदवलंय. ठाकरे ब्रँड पुन्हा एकत्र येणार अशा चर्चा आहेत, यावर आपल्याला काय वाटतं असं प्रश्न दानवे यांना विचारण्यात आला होता. त्यावर ते म्हणाले, निवडणुकीत पराभव झाला की अशा चर्चा सुरू होतात. मागच्या निवडणुकांवरही नजर टाकल्यास लक्षात येईल, निकालानंतर काही दिवस अशी चर्चा रंगते, त्यानंतर ती चर्चा मागे पडते. पण एकत्र यायचं की नाही याबद्दल ते दोन नेतेच ठरवू शकतात, त्यात आम्ही काहीच बोलू शकत नाही.
यायला पाहिजे का? तुमचं काय मत आहे?
पण सगळ्या निवडणुकांचा पराभव झाला की अशा विषयावर चर्चा होत असते. तुम्ही सगळ्या निवडणुका मागच्या बघा, निवडणुका झाल्यावर 8-10 दिवस अशा विषयावर दोन ठाकरे एकत्र झाले पाहिजे का याच्याविषयी चर्चा होती. आता ह्या गोष्टी तेच ठरवतील ना, त्यात आमची भूमिका असण्याचं काही कारण नाही. आणि ओव्हरऑल जे बघतात तर राजसाहेबांची भूमिका काय होती हेच कोणाला महाराष्ट्राला कळालेलं नाही आहे. सरकारच्या बाजूनं होती की सरकारच्या विरोधात होती? बाजूनं होती म्हणायचं तर त्यांच्याच विरोधात ते उभे राहिले, विरोधात होती म्हणायचं तर तेच म्हटले फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे. नेमकं काय होतं त्यांचं हेच कळालं नाही. त्याच्यामुळे जनतेनं मला असं वाटतं योग्य तो धडा त्याच्यातून त्यांनी घ्यावा एवढंच.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.